shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना लागला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि यासोबतच याच महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे dattajayanti. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी सर्वत्र dattajayanti साजरी केली जाते. या दत्त जयंतीचा प्रारंभ म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे dattajayanti ही 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. आता काही कॅलेंडरमध्ये dattajayanti ही 14 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे, परंतु श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरनुसार ही dattajayanti 15 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ आपल्याला मिळत असतो. असे म्हटले जाते की या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा, नामजप केल्याने दत्ततत्वाचा आपल्याला अधिक लाभ जो आहे तर तो मिळत असतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दत्त हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये तसेच धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केले गेले आहेत. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. dattaguru हे भगवान विष्णूंचा पुनर्जन्म आहे. भगवान दत्त हे विष्णूंच्या 24 अवतारांपैकी एक अवतार मानला जातो. या दिवशी अनेक जण व्रत, सेवा, उपासना करत असतात. तसेच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला नक्की कधी करायचा आहे.
तर पहा, 14 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता ही पौर्णिमा सुरू होणार आहे, म्हणून तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि जर तुम्हाला आज सायंकाळी हा उपाय जर करायचा नसेल तर तुम्ही उद्या म्हणजे 15 डिसेंबरला रविवारी सायंकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. कारण ही मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती 2 दिवस असणार आहेत आणि dattajaynti ही देखील आपल्याला 2 दिवस साजरी करायची आहेत. काही ठिकाणी आज संध्याकाळी साजरी केली जाणार आहे तर काही ठिकाणी उद्या साजरी केली जाणार आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी घरात कापूर जाळल्याने आपल्याला यज्ञ करण्याचे पुण्य प्राप्त होते. जर आपल्या घरामध्ये सतत वारंवार भांडणं होत असेल, मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल, सतत सकाळ संध्याकाळ वाद विवाद कलह होत असेल, जर घरामध्ये सतत भांडणं होत असेल तर आपल्या कुटुंबामध्ये कधीही एकोपा राहत नाही. सोबतच घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जातो. यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी येत असतात. आपल्याला कर्ज घेण्याची वेळ देखील येत असते. तसेच घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर आपल्या घरामध्ये कलह जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणून अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी आपण घरामध्ये कापुरासोबत काही वस्तू जर जाळल्या तर घरातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, त्याचबरोबर एखादा उद्योग व्यवसाय असेल तो तुमचा चांगला चालत नसेल, घरामध्ये मनशांती किंवा समाधान नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय नक्की करा. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सायंकाळी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर अवश्य तुम्ही हा दिवा तुपाचाच लावा. तुपाचा जो दिवा आहे तर हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. त्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय हा जर आपण अग्नीच्या साहाय्याने जर केला तर ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. आणि म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर एक मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर तुम्ही देवघरामध्ये नेहमीसाठी वापरता तो कापूर देखील तुम्ही घेऊ शकता.
या कापरावरती आपल्याला 3 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. लवंगा या आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरतो, तसेच लवंगा या लक्ष्मी प्राप्तीसाठी, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. 3 हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला तुमच्या हातामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतरनं ही पिवळी मोहरी जी असणार आहे तर ही तुमच्या घरात जर लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असेल, मुलं जेवण करत नसेल, मुलांना नजरदोष लागत असेल, त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तसेच घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल, त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ना घरातला एखादा व्यक्ती व्यवसाय करत असेल किंवा जॉब करत असेल, त्यामध्ये त्याची प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ना ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणजेच पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि यानंतर हे भांडं तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध किंवा उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा यामधल्या सगळ्या वस्तू जळून शांत होतील तेव्हा त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळस सोडून एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. यामुळे घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. घरातील पितृदोष हा खूप लवकर कमी होतो. वाईट नजरेपासून आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. घरातील लहान मुलं चिडचिड करत असेल तर ती कमी होते. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. तर असा हे एक छोटासा उपाय तुम्हाला आज दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ उंबराचं झाड असेल म्हणजे औदुंबराचा वृक्ष असेल तर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही अवश्य लावा. या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. जर या दिवशी तुम्ही तिथे एक दिवा लावून 11 प्रदक्षिणा जर केल्या तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. फक्त अगदी श्रद्धेने मनोभावे तुम्ही हा उपाय करा. हा उपाय केल्याने याचा अनुभवसुद्धा तुम्हाला लगेच येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.